ताईंनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ताईंनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खूप खूपच इम्पॉर्टंट असणार आहे, कारण ताईंनो, तुम्ही ई के वाय सी जर करताना ही जर चूक केली तर तुमचं बँक अकाउंट खालीसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला व्हिडिओला लास्टपर्यंत बघायचं आहे. आणि ताईंनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर ताईंनो, तुम्हाला तुम्हाला काय करायचे, तुम्ही ई के वाय सी करताय, आता सध्या तुम्हाला दोन महिन्याचा टाईम भेटलेला आहे ई के वाय सी करण्यासाठी, तर तुम्ही ई के ई के वाय सी करायला गडबड करू नका. तुम्हाला जर वाटत असेल ताईंनो, पंधरावा हप्ता जे सप्टेंबरचा आमचा ई के वाय सी केली येईल का नाही, तर ताईंनो, तुम्हाला ई के वाय सी नाही केली तरी तुमचा तो हप्ता येणार आहे, म्हणून तुम्ही गडबड करू नका. मेन चुकी तुम्ही इथं करताय, ती चुकी कोणती आहे तुम्हाला सांगतो. तर ताईंनो, तुम्हाला इथं बघू शकताय, तुम्ही जी ई के वाय सी करताय, ओके, जी के वाय सी करायची जी काही साईट आहे ना, तर ती तुम्ही गलत साईटवरती ई के वाय सी करताय. काही फ्रॉड साईट आलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही की ई के वाय सी करीत नाही, करायची नाही आहे. तुम्हाला मी जी इथं साईट दाखवत आहे ना, लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V, ही ज्या साईट मागं ताईंनो हा G O V G O V dot in हे असतं. ही साईट ओरि ओरिजिनल साईट असते ताईंनो. तर तुम्हाला जे काही फ्रॉड साईट जे काही मार्केटला आलेले आहेत त्याच्यावरती तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करून ई के वाय सी करायची नाही. त्याचा आणि याचा इंटरफेस सेमच राहत आहे. मग तुम्ही जर तिथं के वाय सी केली तर कदाचित तुमच्या बँकमध्ये हॅक होऊन तुमची बँकेचं सर्व डिटेल ते तिथं घे घेतात आणि तुमचा ओ टी पी घेऊन तुमचं बँक अकाउंटसुद्धा खाली होऊ शकतं. याची गांभीर गांभीर्यता नोंद घ्यायची. आणि तुम्हाला मी ही जी काही साईट देत आहे ही ओरिजिनल साईट आहे. तर तुम्हाला के वाय सी करताना ह्या साईटवरती यायचं आहे. सॉरी, एक मिनिट, तुम्हाला ह्या साईटवरती यायचं आहे. ओके ताईंनो, आणि नंतरच के वाय सी करायची. ही साईट ओरिजिनल लिंक आहे, जाऊन इथं क्लिक करून तुम्ही के वाय सी करू शकता. एक नंबरला तुम्हाला भेटून जाईल. ओके ताईंनो, तर तुम्हाला याची नोंद घ्यायची जेणेकरून या तुमच्यासोबत कोणताही प्रकारचा स्कॅम नाही नाही होणार. आणि ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.